Solapur red costume,
एक नंबर. ए Shubham Hatwarkar,
Omraj Wayangade Kolhapur blue costume.
Rishikesh Hatwarkar चालू करा. यानंतर Sahil More Nashik red costume, Siddharam Solapur blue costume. चालू कुस्तीनंतर कुस्ती होईल लगेच.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये सारंग पाटील कोल्हापूर अंतिम फेरीमध्ये प्रवेश, अभिनंदन. 71 किलो चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम
गणेश कांबळे आलाय का?
ऋषिकेश कोल्हापूर विजय.
ओमराज वायंगडे. आणि पुढच्या कुस्तीसाठी
पुकारले पुकारले. साहिल मोरे नाशिक रेड कॉस्ट्यूम चलात मध्ये, Siddharam Solapur blue costume.
Shubham Jadhav red costume, Ganesh Phadtare blue costume तयार राहायचंय.
संजू नाना पवार, अभिलेश पवार यांचे पिताश्री यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. अर्जुन आवताडे आणि नवनाथ भाऊ आवताडे यांना विनंती करतोय संजू नाना पवार यांचा सत्कार करावा.
यानंतर 45.